आमच्या 4 ते 5 पिढ्या या यादव पॅनलमध्ये गेलेल्या आहेत. तेव्हापासून आम्ही यादव पॅनलचं काम करतो. यादव साहेबांच्याकडे जे कामाला होते ते आता विरोधकांचे नेते झालेले आहेत.
दादा, वॉर्ड नंबर कोणता आहे तुमचा?
आमचा वॉर्ड क्रमांक 2, सिद्धार्थनगर, पेठवडगाव.
बर, काय नाव तुमचं?
अनिकेत अंकुश पवार.
कधीपासून तुम्ही काम करता यादव पॅनेलमध्ये?
यादव पॅनेलचं आम्ही आमच्या 4 ते 5 पिढ्या या यादव पॅनलमध्ये गेलेल्या आहेत. तेव्हापासून आम्ही यादव पॅनलचं काम करतोय. प्रामाणिक कट्टर कार्यकर्ते आम्ही.
बर, काय तुमच्या वॉर्डात वातावरण काय?
वातावरण विद्याताई पोळ कपाट या चिन्हाचं वातावरण एकदम स्ट्रॉंग आहे आणि पूर्ण सिद्धार्थनगरमध्ये ताईसाहेब यांचा नगराध्यक्षपदासाठी जो चेहरा आहे तो चेहरा बघून पूर्ण सिद्धार्थनगरचा सपोर्ट ताईसाहेबांच्या पाठीमागे उभा आहे आणि पूर्ण लीड सिद्धार्थनगरमधून ताईसाहेबांना मिळणार आहे.
ती टीका होत असलेलं आम्हाला बघायला मिळते किंवा पूर्ण वडगावला बघायला मिळते. कसं बघता या सगळ्याकडं?
यादव साहेबावरती टीका करणं ही अत्यंत चुकीची बाब आहे, कारण यादव साहेबांच्याकडे जे कामाला होते ते आता विरोधकांचे नेते झालेले आहेत. त्यांनी आम्हाला यादव साहेबांच्या बद्दल आणि यादव घराण्याबद्दल टीका करू नये.